हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर स्वागत करते आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्षातला पहिला गुरुवार आणि महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. तर चला, आज उपवास आहे आणि सकाळ सकाळीच म्हणजे पूजा वगैरे सुद्धा करून झालेली आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे माझी पूजा वगैरे सगळे मांडून झालेली आहे. सकाळीच पूजा वगैरे करून झाली, कारण की सकाळी सगळं आवरायला लागतं, कारण की सगळे कामाला जाणारे असतात, तर त्यामुळे सगळं सकाळी आवरून झालं. आणि आत्ता सध्या कामाचा लोड खूप आहे, तर त्याच्यामुळे व्लॉगसुद्धा बरेच दिवस मी काही केलेले नाही आहेत. पण म्हटलं आज चला, चांगला दिवस आहे आणि आजचा व्हिडिओ तर झालाच पाहिजे, तर त्यासाठी मी आता शूट करते. अजूनही बरंचसं काम बाकी आहे, घरातलंसुद्धा आटपायचं आणि शिवणकामाचंसुद्धा बाकी आहे. तर त्याचा पसारा सगळा इथे मी असाच टाकून ठेवलेला आहे. तर आत्ता घरातलं थोडंफार आवरते. उपवास आहे तर त्याच्यासाठी स्पेशल असं काही केलं नाही आहे, कारण वेळच नाही मिळाला. सकाळी उठायलासुद्धा लेट झालं, तर त्याच्यामुळे खूप घाई गडबड झालेली. सकाळी जेवण केलेलं आहे, डबे वगैरे सगळ्यांचे गेले आणि त्यानंतर आत्ता बाकीचं किचन ओटा वगैरे सगळं आवरायचं आहे, कपडे वाळत घालायचे ते पहिलं करून घेते आणि नंतर जो पण काय वेळ मिळेल आता यायचा अगोदरचा, तर तिथे मी हे सगळं जे आहे मशीनवरचा पसारा तो आवरून ठेवेन आणि बरंचसं जे काय पॉसिबल होईल ते सगळं करून टाकेन असा विचार करते आहे. रात्री पुन्हा नैवेद्याचं जेवण करायचं, ते लवकर करायला सुरुवात करायला लागणार, त्याच्यामुळे आज जास्तीचं काम होईल असं काय वाटत नाही आहे. आत्ता लग्न सराई चालू असल्याच्यामुळे कामाचा लोड थोडासा जास्त आहे, कधीतरी काम कमी असतं, कधीतरी जास्त असतं, तर त्यानुसार कामाचा स्पीड पण वाढवायला लागतो. तर आत्ता चला बाकीचं थोडंफार आवरून घेते. तर मी आत्ताच मस्त असा चहा केलेला आहे, तर त्याच्यामुळे मस्त अशी एनर्जीसुद्धा आले. तर चला आत्ता पटापट पटापट आवरून घेऊयात आणि पुढचं जे काही रुटीन असेल अथांगला आणल्याच्या नंतरचं वगैरे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघूया कसा कसा वेळ मिळतोय तसं. तर आत्ताच मी अथांगला शाळेतून घेऊन आलेली आहे. आत्ता वाजलेत सव्वा तीन, अथांगचं स्कूल सुटतं तीन वाजता, तर त्याला मी घेऊन आलेली आहे. आणि अथांगचं अजून जेवण बाकी आहे, घरी आल्यावर तो थोडंफार जेवतो आणि त्यानंतर तो झोपतो. तर इथे त्याची मस्ती चालू आहे बघा. काय अथांग दादाची मस्ती चालू आहे. तर हा बघा इथे बसला अथांगचा. अथांग तू काय खातो? चिप्स खातोय. तर सकाळी मी चिप्स आणलेले, तर ते अथांगला दिसले होते, तर अथांग म्हणालेला मला दे, म्हणून म्हटलं सकाळी नाही देणार, शाळेतून आलास की देईन. तर आता त्याला ते लक्षात होतं, तर आल्याबरोबर हा आमचा बाबू हातपाय धुतला होय की नाही बाळा तू, आणि आता चिप्स खायला बसलेला आहे. बघा आता तू कधी आला स्कूलमधून सांग?
सांग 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 सांग. बाबडी आमची लाजते हो ना? आमची बाबडी लाजते.
नाही लागत.
नाही लाजत मग?
मला माहिती नव्हतं किती वाजता सुटते ती.
हो का? मग शाळेत तू आज काय काय केलं सांग.
खेळलो.
सांग तरी आम्हाला.
खेळलो.
सांग रे, सांग रे, एकदा एकदा सांग काय काय केलं, किती खेळला,
भरपूर.
काय काय खेळला?
घसरगुंडी.
तिकडे गेलेला खेळायला तू, तेव्हाच तुझे कपडे खराब झालेत. गार्डनमध्ये होता आज आता खेळत, होय ना? आणि घसरगुंडीवर तुला भीती नाही वाटली? पण तू तर घाबरतोस ना.
मी तर खोटं सांगितलं.
काय खोटं सांगितलंस?
खेळलो नाही आज मी.
नाही खेळलास, लब्बाडच आहेस.
खोटं सांगितलं मी. मी तर खोटं सांगितलं.
खोटं खोटं बोलतोस काय? तर चला आता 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 आमचा आता आराम करेल आणि त्यानंतर बघूया.
ओय दादा बोल.
हो, आतांग दादा आमचा आराम करेल असं म्हणू ना.
हा.
हां, ह्याला आतांग दादा म्हणायचं, होय की नाही? चला बाय. मशीनवरचं माझं एक काम आवरलं, एक ब्लाऊज कंप्लीट झालं शिवून. आणि आत्ता आम्ही आलो आहोत किचनमध्ये चहा बनवायला. आतांग इथे आहे बसलेला. आतांग झोपून उठलाय, फ्रेश झालेला आहे, पण कपडे बदलायचे बाकी आहेत त्याचे. तर इथे मी चहा बनवते. म्हटलं पहिले चहा बनवूया, नंतर जेवणाला सुरुवात करू, कारण आज नैवेद्य आहे, त्याच्यामुळे जेवण लवकर बनवायचं. आतांगची अजून झोप उडाली नाही आहे. आणि त्यात आमचा आतांगचा मग असा हात चिमटला, तर त्याच्यासाठी तो खूप रडत होता आणि आता कसा बसा गप्प झालेला आहे. आता आम्ही दोघं पण चहा पितो, नंतर अथांग थोडा वेळ मोबाईल बघणार आहे, होय ना? थोडा वेळ नंतर तो अभ्यास करणार आहे. छान आहे माझं बाळ. तर चला तुम्ही पण या चहा प्यायला, मी इथे चहा बनवायला ठेवलेला आहे. सुंदर असा एक ब्लाऊज शिवून झाला, बघू शकता. पण याचं फॅब्रिक खूप वेगळं, असं शिवताना खूप कंटाळा आला. इथे हा असं त्याला बो केलेला आहे. कस्टमरची रिक्वायरमेंट होती, हातालासुद्धा डिझाईन केलेला आहे आणि हा व्ही शेप आहे. तर हा एक ब्लाऊज माझा आज पूर्ण शिवून झाला, प्रिन्सेस कटमध्ये आहे, बघू शकता. खूप छान असा झाला आहे. पुढचा आहे पंचकोनी गळा, ह्याच्या हात शिलाई हुकलूक वगैरे बाकी आहेत, ते नंतर करून टाकेन. जेवणासाठी सुरुवात करत आहे. दिवाबत्ती वगैरे करून झाली, माझं पुस्तक वगैरे सगळं वाचून झालं. तर आज करणार आहे मी पडवळाची भाजी. तर तिथे त्याच्यासाठी मी इथे पावटे मोड आणायला ठेवले होते, काल पाण्यात घातलेले, तर पहिले ते आता सोलून घेते आणि नंतर बाकीचं जेवण करूया. तर नैवेद्याचा पूर्ण स्वयंपाक करून झालेला होता. वरण भात, पडवळाची भाजी, शेवयांची खीर आणि चपातीसुद्धा होती. असा स्वाद साधासा स्वयंपाक होता. त्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला आणि विशेष म्हणजे आज नैवेद्याला खरीखुरी केळीची पानं होती. तर नैवेद्य झाल्यानंतर आमचीसुद्धा जेवणं झाली. तर असा होता आमचा आजचा दिवस. चला भेटूया.